नमस्कार. नुकताच देवळाली नगर परिषदेची मीटिंग झाली आणि त्याच्यात पाणीपट्टी वाढ जी झाली आहे, जी अठराशेची तीन हजार पट्टी झाली आहे, त्याच्यावर वरून विरोधकांनी तिथं विरोध दर्शवला, नागरिकांनी विरोध दर्शवला, नागरिकांमध्ये ती चर्चा आहे आणि आम्ही पण त्याच्यावर विरोध दर्शवला. त्याच्यानंतर देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष आहेत, त्यांनी त्याच्यावर स्टेटमेंट दिलं आहे की ही प्रशासकाच्या काळात वाढलेली आहे, परंतु मला त्यांना सांगायचं आहे की त्या काळात जरी ते डिसिजन झालेला असला तरी ते अंमलात आलेलं नव्हतं आणि त्याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार तुम्ही बहुमतामध्ये आहात, प्रशासनाशी चर्चा करून नक्कीच अधिकार तुम्हाला आहेत, परंतु तुमची तशी इच्छा असेल जनतेवर भार नाही टाकायचा तर ते होऊ शकतंय. पण मला असं वाटतंय की तुमची इच्छा ही कमी करण्याची नाही आहे. तुम्ही जे तुमचं स्टेटमेंट दिलं, मी चार हजारची तीन हजार केली, चार हजारची तीन हजार केली हे सांगण्यापेक्षा अठराशेची तीन हजार झाली हे वर तुम्ही बोललेलेच नाही आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतंय की तुमचा इंटरेस्ट हा मुळा डॅमवरनं जी नवीन लाईन आणायची आहे सत्तर ऐंशी कोटीची, या ह्या टेंडरवर फोकस आहे तुम्ही. याच्यासाठी ही जी काय उठाठेव चालू आहे नगर परिषदेचे जे काय पाणीपट्टी वाढ असेल किंवा इतर जे काय दर वाढवलेले आहेत, अव्वाच्या सव्वा वाढवलेत, काही काही दर तर मला वाटतं शंभर पाचशे रुपये केले, शंभरचे हजार रुपये केले, एवढे कुठे चार्जेस. आणि आपली नगर परिषद ही क वर्ग नगर परिषद आहे. इतर ज्या नगर परिषद आपल्या आजूबाजूच्या तालुक्याचे गावं आहेत तिथं मार्केट मोठं आहे, मग ते राहुरी असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, त्याच्यानंतर संगमनेर असेल, आणि शिर्डी जरी तालुका प्लेस नसली तरी ते एक मोठं मार्केट तिथं आहे. देवळाली नगरपालिका ही पूर्ण शेतकरी कामगार वर्गावर ही नगर परिषद क वर्ग नगर परिषद आहे आणि तुम्ही ह्या इतर सगळ्या नगर परिषदेपेक्षा जास्त काय तू दर हे तुम्ही केलेत आणि तुम्ही लोकांना मिसगाईड करताय की ते अधिकारी शासनाचे रेट वगैरे, तर ह्या गोष्टी तुम्ही चुकीच्या करतायत तुमच्या काही पर्सनल फायद्यासाठी किंवा तुमच्या काही जे काही इंटेन्शन असेल पुढचं त्याच्यासाठी तुम्ही चुकीची गोष्ट करतायत. त्याच्यानंतर आता हे खरं उत्तर देण्याची वेळ का आली? तुम्ही तुमच्या स्टेटमेंटमध्ये बोलले की नाकारलेले लोक, मग माझं म्हणणं आहे की ज्यांना जे जनतेतून निवडून आले त्यांनाच बोलण्याचा अधिकार आहे का? जे या इलेक्शनला पडले किंवा जे नागरिक आहे त्यांना बोलायचा इथं अधिकार नाही का तुमच्या चुकीच्या गोष्टींवर? हा तुमचा विचारच साफ चुकीचा आहे. पहिली गोष्ट, जनतेने नाकारलं कोणाला आणि स्वीकारलं कोणाला हे तुम्हाला माना माहिती आहे, मला माहिती आहे आणि जनतेला माहिती आहे. तुम्ही त्या खुर्चीवर कसे बळजबरीने जाऊन बसलात, कशी निवडणूक जिंकली आहे, कसे दबावतंत्र केलंय, काहीसं देवळाली प्रवराच्या इतिहासात झालं नाही, एवढा पैशाचं वाटप करोडो रुपयाचं इथं कसं झालंय हे जनतेला माहिती आहे. आणि तुम्ही तुम्ही एक तर फॉर्म भरायपासूनच जनतेला फसवत आहात. देवळाली नगर परिषदेत तुमच्यावर फौजदारी गुन्हा होता, तुम्ही तुमच्या नामनिर्देशन फॉर्ममध्ये तो गुन्हा लिहिला नाही, प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन दिले नाही, तुम्ही निवडणूक आयोगाला फसवलंय, लोकांना तुम्ही फसवलंय आणि मग नागरिकांना फसवलंय, मतदारांना फसवलंय.
आणि त्याच्या विरोधात मी माननीय जिल्हा कोर्टामध्ये नगराध्यक्ष आणि सात नगरसेवकांच्या विरोधात मी गेलेलो आहे. आणि मला आपल्या न्यायपालिकेवर, संविधानावर नक्कीच मला विश्वास आहे की लवकरात लवकर त्याचा निर्णय लागेल आणि इतर आधीचे जे हायकोर्टचे निकाल बघता तुमचं पद हे नक्की जाणार आहे. परंतु गेल्यानंतर मला तुम्हाला तर काय निवडणूक लढवता येणार नाही आहे, कारण तुम्ही तुम्हाला निवडणूक लढवता येणार नाही आहे. परंतु तुम्ही जे काही कॅन्डिडेट उभे करणार तेव्हा तेव्हा तुम्ही त्याला सांगा की तुम्ही बिना पैशाचं कामाच्या जोरावर निवडणूक लढवून दाखवा, मग खरं जनतेने तुम्हाला स्वीकारलं असं मी म्हणत. त्याच्यामुळे कुणाला नाकारला म्हणायचं, कुणाला स्वीकारलं म्हणायचं या गोष्टीत लक्ष देण्यापेक्षा जनतेचा भार कसा कमी होईल. गरीब लोकांना तीन हजार रुपये रक्कम पण खूप आहे. तुम्ही काही काही दर तर शंभरचे हजार केलेत, काही काही बांधकाम विभागाचे अडीच अडीच हजार रुपये दर केलेत. हे सामान्य माणसाच्या अवक्या बाहेर आहे. तुम्ही गरिबांवर आधीच देवळालीचा विकास का झाला नाही याच्यावर खूप मोठं बोलण्यासारखं आहे. परंतु तुम्ही अजूनही लोकांना तुमच्या स्वतःची काय जी काय महत्त्वाकांक्षा असेल किंवा तुमचं जे काय टेंडर काढायचं स्वप्न आहे तुमचं सत्तर ऐंशी कोटीचं, त्या सत्तर ऐंशी कोटीच्या टेंडरसाठी तुम्ही हा जो गावावर भार देत आहात एकदम चुकीची गोष्ट आहे. मला पाचशे हजार रुपये वाढल्याने काही मोठा फरक पडणार नाही आहे, कारण आम्ही काही प्रसिद्धीसाठी करत नाही आहे. मला काही आमदारकी खासदारकी लढायची नाही आहे की प्रसिद्धीसाठी आम्ही करतोय. तुम्ही म्हटले की हे प्रसिद्धीसाठी करतायत तर तसं पण काही नाही आहे. प्रसिद्धीची गरज तुम्हाला आहे. तुम्ही आमदारकीला दोनदा प्रयत्न केला आहे उभा राहण्याचा, तिकीट मिळाली नाही ती वेगळी गोष्ट आहे, परंतु तुम्हाला ती प्रसिद्धीची गोष्ट आहे. सोशल मीडियावाला किंवा रील बनवायला मुलगा तुम्ही रोज घेऊन फिरताय, दुकानांच्या रील आत्ताच मागच्या आठ पाच दहा दिवसामध्ये बघितलं असेल, काही बारचे उद्घाटनं केलेत, काही दुकानांचे उद्घाटनं केलेत, लग्नाला जात आहेत, या रील तुम्ही रोज टाकताय. याचा अर्थ प्रसिद्धीची हाव कुणाला आहे हे जनतेला कळतं. आणि आम्हाला पण जेव्हा प्रसिद्धीची हाव येईल तेव्हा पण आम्ही रीलवाले घेऊन फिरू, तेव्हा तुम्हाला सांगू की आहे आम्हाला प्रसिद्धीची हाव म्हणून. परंतु ह्या गोष्टींवर चर्चा करण्यापेक्षा किंवा राजकारण कुठेही आणू नका किंवा इलेक्शन झालंय हे सगळं सोडलं पाहिजे हे मला पण कळतंय, परंतु तुम्ही स्वतः तर काय सोडत नाही आणि दुसऱ्याकडनं अपेक्षा करता की आम्ही विरोध नाही केला पाहिजे. परंतु तुम्ही जर अजून पण मी सांगतोय की तुम्ही जर चांगलं काम केलं तर माझा आमचा नक्कीच त्याला सपोर्ट असेल, परंतु तुम्ही चुकीच्या काही जे काही गोष्टी करतायत त्याला आमचा नक्कीच याच्या पुढेही विरोध असणार आहे. तुम्हाला मी देवळाली प्रवराच्या गरीब लोकांसाठी, नागरिकांसाठी, मी त्यांच्यासाठी मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही हे दर कमी करा, परत अधिकाऱ्यांशी बोला, हे दर कमी करा. फक्त अठराशे होते आधी तर वीस टक्क्यानेच वाढवा. हे अवास्तव घरपट्टी वाढवणं, पाणीपट्टी डबल करणं, घरपट्टी डबल करणं, इतर चा जे चार्जेस पाच पाच दहा दहा पट करणं हे खरंच एकदम नागरिकांसाठी, गरीब लोकांसाठी हे एकदम आर्थिक भार टाकणारी गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही याचा पुनर्विचार करावा आणि स्वतःचा इगो बाजूला ठेवून, मी म्हटलोय म्हणून झालं, तो म्हटलोय नाही, तुम्ही तुमच्यामुळंच झालं असं समजा आणि स्वतःचा इगो बाजूला ठेवून मला असं वाटतं की नगराध्यक्षांनी हा निर्णय घ्यावा आणि ही जी वाढलेली पाणीपट्टी आणि हे जे काही अवास्तव वाढलेले जे काही नगर परिषदेचे इतर दर असतील हे कमी करावेत. कमी झालं नाही तर मला असं वाटतं आपल्या पुढं आंदोलन सोडून दुसरा पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे जनतेने पण या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर उतरलं पाहिजे. आणि जरी आपल्याला न्यायालयीन लढा लढायची वेळ आली की एवढ्या पटीत का वाढवलं, जर आपल्या न्यायालयीन लढा लढण्याची वेळ आली तर नक्कीच जनतेसाठी आम्ही न्यायालयाचाही विचार करणार आहोत. धन्यवाद.